नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. रस्ता सुरक्षा अभियान 2026 व पोलीस रेझिंग डे अंतर्गत शहर वाहतूक शाखा अहिल्यानगर यांनी वाहतूक नियमांबाबत कार्यशाळा व रॅली आयोजित केली. 1 जानेवारी ते 31 जानेवारी 2026च्या कालावधीत सर्वत्र रस्ता सुरक्षा अभियान 2026 व दिनांक 2 जानेवारी ते 7 जानेवारी 2026 पोलीस रेझिंग डे सप्ताह उत्साहात साजरे करण्यात येत आहे. यानिमित्त मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी नगर महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना व शहर वाहतूक नियंत्रण शाखा अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान रॅली व विशेष मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आले. वाहतूक नियम व सुरक्षिततेबाबत शहर वाहतूक शाखेचे वाहनांचा वापर करून संगीताद्वारे व वाहतूक नियमांचे बोर्ड हातात घेऊन घोषणा देऊन जनतेस प्रबोधन केले व नगर महाविद्यालय ते कोठी चौक ते चांदणी चौक ते नगर महाविद्यालय पुणे नगर रोड या मार्गे महाविद्यालयात घेऊन समारोप करण्यात आला. तसेच रॅलीतील सर्व विद्यार्थ्यांना शहर वाहतूक शाखेतर्फे अल्पोपहार देण्यात आला. सदर कार्यक्रमास महाविद्यालयाचे 150 ते 200 विद्यार्थी, NCC, RSPचे अधिकारी, विद्यार्थी, शाळेचे शिक्षक, नगर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नोएल पारगे, उपप्राचार्य डॉक्टर दिलीप कुमार भालसिंग, रजिस्ट्रार सौ कल्पलता भिंगारदिवे, लेफ्ट डॉक्टर MH Jadhav व शिक्षकांनी आयोजित केला. महाविद्यालयात रॅलीचा समारोप झाल्यानंतर शहर वाहतूक शाखेतील पोलीस अधिकारी यांनी उपस्थित स्वयंसेवक व कॅडेट यांना रहदारीच्या नियमासंदर्भात मार्गदर्शन केले व रहदारीचे नियम पाळण्याचे फायदे व नियमांचे उल्लंघन करण्याचे तोटे समजावून सांगितले. महाविद्यालयीन NSS व NCCच्या विद्यार्थ्यांनी रहदारीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करून समाजातील इतर घटकांना आदर्श घालून द्यायला हवा, असे प्रतिपादन केले. सदर रस्ता सुरक्षा अभियान 2026 व पोलीस रेझिंग डे सप्ताह कार्यक्रम माश्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलमुर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माश्री डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग अहिल्यानगर यांच्या आदेशाने पोनी बाबासाहेब बोरसे, शहर वाहतूक शाखा अहिल्यानगर, पोसई मनसूर सय्यद, पोसई शामुएल गायकवाड, पोहेकॉ गणेश शिंदे, पोकॉ मधुकर ससे, राहुल काळे, प्रवीण खंडागळे, DV Rathod, warden Vishal Khatade, Sandeep Shendge, Pravin Bhosale, Dishant Shaikh तसेच प्राचार्य डॉक्टर नोएल पारगे व शिक्षकांनी आयोजित केले. प्रतिनिधी महेश कांबळे.
माझ्या प्रश्नाचं उत्तर त्यातून काय आठवलं मुलांनो? आपण जे रोडचे सिग्नल असतात, त्या सिग्नल.
आपण वापर करायला पाहिजे, म्हणजे पालन करायला पाहिजे. आपण जे सिग्नल आहे त्या सिग्नलचा अर्थ समजून आपण काय कारवाई करावी याची माहिती आपल्याला आवश्यक असते. आता बघा, महत्वाचं म्हणजे ओव्हरटेकिंग आणि लेन. आपल्याला जी लेन दिली असते त्या लेनमध्ये आपण चालायचं आहे. आता बघा, आम्ही प्रामुख्याने आता शहरामध्ये जे रस्त्याचे कामं चालू आहे, आम्हाला म्हणजे खूप भयंकर जे ओव्हरटेकिंग करतात किंवा समोर झाले जातात त्यांचा खूप त्रास होतो. रस्ता असा सुरू आहे, येण्या जाणारी रांग इकडून, येणारी रांग इकडून, ठीक आहे, रस्त्यात काम बाजूला चालू आहे, रस्ता छोटा आहे, परंतु जे जाणारे लोक असतात ते लगेच जो रस्ता खाली आहे येणारा तिथे गाडी टाकतात. तिथे गाडी टाकल्यामुळे काय होतं, येणारा जो असतो तो थांबतो आणि त्याला पुढे जाणारा रस्ता नाही, तो थांबला, पुढे ट्रॅफिक जाम होतो. ते कोणामुळे झालंय? हा, म्हणजे त्याने रस्ता जो लेन जे कट केली, कॉन्सन्ट्रेशन ते कुठं असतं? मोबाईल जो समोरचा व्यक्ती बोलतो आहे, काय बोलतोय, कोणत्या विषयाबद्दल बोलतोय, आपण ते त्या विषयात असतो. आपण त्या विषयात असतात म्हणजे आपलं ते कंट्रोल असतं किंवा आपली जी मानसिक जी स्थिती असते ती गाडी चालवण्याची असते का नाही. मग आपण कुठेतरी धडकणार किंवा कोणाच्या कोणातरी अंगावर जाणार, अशा गोष्टी होतात. मागे 2-3 महिन्यापूर्वी आमच्या घरासमोर पाईपलाईन रोडला तुमच्यासारखाच कॉलेजचा विद्यार्थी होता, एकटाच होता बिचारा, मोबाईलवर बोलताना असा चालला आणि डिवायडरला धडकला, कारण की बॅलन्स नाही राहिलं. मग धडकल्यामुळे खाली पडला, खाली मोठी गाडी आली, गाडी खाली काहीच राहिलं. इतकी वाईट परिस्थिती होती. काय एवढं अडचण आहे मोबाईलवर बोलायचं? ठीक आहे, तुमचं खूप आमचं अर्जंट असेल, तुम्हाला सुद्धा अत्यावश्यक गोष्ट असेल, साईडला थांबा 2 मिनिटं, साईडलाच गाडी उभी करून किंवा गाडीवर उभं राहून तुम्ही बोलायचं, काय अडचण आहे? हा, प्राईम मिनिस्टर सोबत काही मिटिंग आहे का कोणाची? अहो, जेव्हा मोबाईलवर बोलतो त्याची प्राईम मिनिस्टर सोबत, चीफ मिनिस्टर सोबत मिटिंग आहे काही? मग कशाला मोबाईलवर बोलतात? मोबाईलवर अजिबात बोलू नका. आपल्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना, घरच्या लोकांना सगळ्यांना सांगा, गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नका. दुसरं म्हणजे ट्रॅफिक सिग्नलचे पालन करायचे. चौकात ट्रॅफिक सिग्नल, ट्रॅफिक पोलीस उभा आहे, तो तुम्हाला इशारा करतोय किंवा रेड लाईट लागलेला आहे, रेड लाईट म्हणजे थांबण्याचा इशारा आहे, बरोबर की नाही? 3 सिग्नल लाईट असतात सिग्नल, कोणकोणते लाईट असतात सांगा बरं, कोण सांगेल? सांग बेटा.
Red, yellow, green.
बरोबर, रेड, येलो, ग्रीन. त्याचा अर्थ तुम्हाला काय पाहिजे? रेड म्हणजे तुम्हाला थांबायचं आहे, पुढे तुमची गाडी गेली नाही पाहिजे. येलो म्हणजे अलर्ट, म्हणजे आता पुढे तुमची सिग्नल चालू होणार आहे, त्यासाठी तुम्ही अलर्ट राहायचे. आणि ग्रीन म्हणजे तुम्हाला तिथून जायचं आहे. या तुम्ही ट्रॅफिक सिग्नलचा तुम्ही वापर करा. म्हणजे पालन केलं पाहिजे. तसेच रोडवर वेगवेगळ्या प्रकारचे सिग्नल असतात बघा, कुठं शाळा आहे, कुठं हॉस्पिटल आहे, कुठं ओढा आहे, असतात का बघितलं तुम्ही? त्याचं तुम्ही थोडं पालन करा, म्हणजे बघायचं ते. म्हणजे आपण गाडी चालवतोय, गाडीच्या आपल्या रस्त्याच्या साईडला जे सिग्नल असतात ते कोणीच बघत नाही किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. समोर शाळा आहे, हॉस्पिटल म्हणजे फुल स्पीडने जायचं, असं होतं का अर्थ? काय अर्थ होतो? मेसेज संदेश असतात किंवा जे काही आम्ही सांगणार आहोत तुमच्या माध्यमातून ते तुमच्या परिजन किंवा रिलेटिव्ह किंवा मित्रमंडळींना चांगल्या प्रकारे पोहोचले जाईल. आणि तुम्ही सर्व NCC म्हणजे खाकी ड्रेसवरचे विद्यार्थी आहात, त्यामुळे तुम्हाला तुमच्या सुद्धा जीवनात तुमच्या सुद्धा याच्यामध्ये या गोष्टी स्वतःहून सुरू करणं महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे परवाना आणि कागदपत्रे. परवाना आणि कागदपत्रे म्हणजे लायसन्स. प्रत्येक मागच्या वेळी सांगितलं म्हणजे तुम्हाला की कुठलाही वाहन असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल किंवा कुठली मोठी गाडी असेल, ते चालवण्यासाठी आपला RTO विभाग काय करतो, एक लायसन्स देतो, म्हणजे परवाना देतो. म्हणजे तुम्ही त्या लायसन्स चालवण्यासाठी फिट आहात, मानसिक आणि शारीरिकरित्या फिट आहात आणि तुम्हाला ते सर्व चालवण्याचे जे नियम आहेत ते तुम्हाला माहिती आहे. असा त्याचा उद्देश होता, ते परीक्षा होऊन तुम्हाला ते लायसन्स तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. ते लायसन्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ज्याचं वय वर्ष 18 वर्ष पूर्ण आहे त्या व्यक्तींना, ज्यांना वाहन चालवायचं आहे त्या व्यक्तींना ते लायसन्स कंपल्सरी आहे. परंतु दुर्दैवानं आम्ही बघतो कारवाई करताना बऱ्याच लोकांना लायसन्स नसतं, बऱ्याच लोकांना जे गाडीचं इन्शुरन्स असतं. इन्शुरन्स म्हणजे काय तुम्ही सांगू शकता? इन्शुरन्स काय नाही तर तुम्हाला काय पण सांगा, इन्शुरन्स म्हणजे काय? विमा, विमा कोणाला सांगते का? कोणी सांगा, न घाबरता न संकोच करता सांगा, विमा म्हणजे काय?
बोला रे.
सांगा, कोणाला सांगा, सांगा सांगा.
गाड़ी का एक्सीडेंट वगैरह हो जाता है तो इंश्योरेंस में कवर होता है.
गुड, बरोबर. आता जसं बघा, आपला जीवन विमा म्हणजे आपला स्वतःचा लाईफचा विमा असतो. म्हणजे आपल्या लाईफला काही कमी जास्त झालं किंवा आपण मरण पावलो किंवा आपण कुठं जखमी झालो तर आपल्याला इन्शुरन्स कंपनी आपल्या कुटुंबाला किंवा आपल्या मागच्यांना पैसे देत असते, त्याला जीवन विमा म्हणतात. आणि तसंच आपला गाडीचा विमा असतो, इन्शुरन्स असतो. गाडीचा विमा यासाठी असतो की आपली गाडी ज्यावेळेस रस्त्यावर असते, रस्त्यावर जात असताना आपल्या गाडीला कोणती दुसरी गाडी येऊन धडक देते, त्यावेळेस आपण मृत्यू होतो किंवा जखमी होतो, किंवा आपल्या गाडीकडून दुसऱ्या गाडीला एखाद्या वेळेस दुसऱ्या व्यक्तीचा मृत्यू होतो किंवा जखमी होतो. अशा प्रकारे जे अपघात होतात आणि ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा त्याच्यामध्ये मृत्यू होतो किंवा जखमी होतो, ते वाहनाचं नुकसान होतं. वाहनाचं नुकसान सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड आहे बघा. विमा म्हणजे तुमच्या गाडीचं कुठेतरी डॅश झाला किंवा काही नुकसान झालं तर कंपनी तुम्हाला ते पैसे देते. किंवा तुमच्या गाडीतून एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला किंवा जखमी झाला तर त्या समोरच्या व्यक्तीला इन्शुरन्स कंपनी पूर्ण मोबदला देते. आणि जर तुमच्याकडे जर इन्शुरन्स नसेल किंवा लायसन्स नसेल तर कंपनी देईल का? देईल का कंपनी? कोणती कंपनी देईल का? कंपनीचं तुमच्याकडे काहीच नाही ना. कंपनी, कुठलीही कंपनी तुमच्याकडे इन्शुरन्स किंवा लायसन्स जर नसेल तर तुम्हाला तुमच्या गाडीकडून जो अपघात झालेला आहे, समोरच्या व्यक्ती मरण पावलेला आहे किंवा जखमी झालेला आहे किंवा समोरच्या गाडीत नुकसान झालेलं आहे, त्याचा जो पैसा असतो तो कंपनी देणार नाही. मग तो पैसा कोण देणार? कोण सांगा ना, सांगा ना, कोण देणार? हा हा, एकदा सांगा कोण देणार तुम्हाला? इन्शुरन्स कंपनी. आपण तुम्ही इन्शुरन्स कंपनीचा कुठलाही इन्शुरन्स काढलेला नाही, इन्शुरन्स कंपनी कशी देणार तुम्हाला?
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.